नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, CETचा रिझल्ट तर लागलेला आहे. आता CETच्या रिझल्टनंतर BE first इयरची रजिस्ट्रेशनची प्रोसेस कधी सुरू होईल हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे आणि कोणत्या साईटवरती गेल्यानंतर आम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे याबद्दल पण थोडी इन्फॉर्मेशन सांगा. तसेच त्याची एलिजिबिलिटी शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो आहे. ठीक आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस येईल किंवा सुरुवातीपासून सांगतो मी तुम्हाला. गुगलवरती जाऊन CET sale search करा. CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आता रिझल्ट आहे, त्याच्यामुळे रिझल्टचं पेज ओपन दिसेल. या ठिकाणी होम पेजवरती जायचं. होम पेजवरती गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. या ठिकाणी बघा, राईट साईडला दिसतं ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक इयर 2025-26, इथे याच्यावरती क्लिक करायचं किंवा दुसरं ऑप्शन आहे या ठिकाणी बघा कॅपचं ऑप्शन, कॅपवरती 25-26 दिलेलं आहे, त्याच्यावरती दोन्हीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेम ॲडमिशनची टॅब आहे ते ओपन दिसेल. ठीक आहे, BE first इयरसाठी बघा BE BTech हे अंडर ग्रॅज्युएटचे दिलेलं आहे, या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक होत नाही आहे, क्लिकचं ऑप्शन एनेबल नाही आहे, त्यामुळं ही प्रोसेस चालू झाली नाही असं आपल्याला समजेल. ठीक आहे, आता ज्यावेळेस हे एनेबल होईल त्यावेळेस इथे तुम्हाला क्लिक करायचं ऑप्शन येईल. ठीक आहे, ओके. आता हे झालं रजिस्ट्रेशनबद्दल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय होईल आता, डॉक्युमेंट्स सध्या सगळ्यात अगोदर तुम्ही रेडी करा. अगोदर सर्व डॉक्युमेंट कोणते लागतात काय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सर्वचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही चेक करून घ्या. सर्व डॉक्युमेंट एलिजिबिलिटी जर माहिती करायची असेल तर तुम्हाला bhisesir.com वरती जायचं. ह्याच्यावरती गेल्यानंतर बघा सुरुवातीलाच तुम्हाला आर्टिकल दिसेल BE engineering first year admission process. या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला पूर्ण आर्टिकल भेटेल, ज्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली, एलिजिबिलिटी काय, ग्रुपिंग कितीची पाहिजे है ना, फिजिक्स केमिस्ट्री कंपल्सरी विषय आहे आणि अदर विषयाची एक कोणताही असा कन्सिडर करून आपल्याला काय होतं ग्रुपिंग पाहिजे कितीची, तर ओपन कॅटेगरीचा किंवा जनरल कॅटेगरीचा मुलगा असेल तर 45% म्हणजेच 135 मार्क पाहिजे तीन विषयाचे मिळून 12वी सायन्सचे, आणि रिझर्व कॅटेगरीचा असेल तर 40% म्हणजेच किती 120 मार्क पाहिजे. ओके, आणि MHT CET mandatory आहे किंवा CET नसेल दिली तर तुम्हाला ॲटलिस्ट JEEचा मेनचा स्कोअर कार्ड पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर जे आहे एक्सपेक्टेड डेट, याच महिन्यामध्ये तुमची ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होईल. या ठिकाणी डॉक्युमेंट दिसत आहे तुम्हाला सर्व, 10वी 12वीची मार्कशीट, MHT CETचं स्कोअर कार्ड किंवा JEEचं score card, school leaving certificate, domicile, caste certificate, validity, non creamy layer. जर caste certificate validity non creamy layer हे कोणाला आहे कॅटेगरीवाले विद्यार्थी, नॉन क्रिमिलेयर हे SC STसाठी नसतं, बाकी सर्वांसाठी, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी लागेल ते. इन्कम सर्टिफिकेट लागेल सर्वांना आणि या ठिकाणी TFWS आणि EWSसाठी इन्कम सर्टिफिकेट लिहिलेलं अपलोड करायचं. बट तुम्हाला काय करावं लागतं, रजिस्ट्रेशन करताना रेंज टाकावी लागते, त्यामुळे इन्कम सर्टिफिकेट लागेल, आधार कार्डची झेरॉक्स लागेल, 5 पासपोर्ट साईजचे फोटो लागतील. ओके, तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागतात. नंतर नॅशनॅलिटी लागत असते, डोमिसाईल नॅशनॅलिटी, तर नॅशनॅलिटी पण तुम्हाला लागेल. हे डॉक्युमेंट्स लागतील. ही साईट दिलेली आहे या ठिकाणी. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचं आहे की टाईप्स ऑफ ॲडमिशन सीट, किती टाईपचे ॲडमिशन सीट असतात. तर home university, other home university. Home university काय असतं, अदर होम युनिव्हर्सिटी काय असतं. तुम्ही ज्या 12वीच्या शाळेमध्ये होता किंवा 12वीच्या कॉलेजमध्ये होता ती कोणती युनिव्हर्सिटी आहे, म्हणजे ते गाव जे आहे ते कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये आहे, ते झाली तुमची होम युनिव्हर्सिटी. आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर 70% जागा ह्या राखीव असतात तुम्हाला होम युनिव्हर्सिटी, आणि अदर होम युनिव्हर्सिटीसाठी 30% जागा रिमेनिंग असतात. ठीक आहे. स्टेट लेवल आणि ऑल इंडिया कोटा. स्टेट लेवलमध्ये MHT CETच्या अंडर जे आहेत CET sale, CETच्या अंडर म्हणजे MHT CETचा स्कोअर कार्ड आहे त्याच्या वरती जे विद्यार्थी आहेत ते, आणि ऑल इंडिया कॅन्डिडेट कोटा म्हणजे ऑल इंडिया कॅन्डिडेट जे JEEच्या बेसवरती असतात. मॅनेजमेंट कोटा असतो. मॅनेजमेंट कोटा हा कॅप राऊंड संपल्यानंतर हे केला जातो, त्याला आपण नॉन कॅपचे राऊंड पण म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर स्पेशल कोटा असतो TFWS. प्रत्येक ब्रँचला टॉपचे 5% जे मुलं आहेत त्यांना त्यांची ट्युशन फी जी आहे ते माफ होत असते. त्यासाठी तुम्हाला TFWSला येस करावं लागतं. TFWSला येस कोण करेल? जे विद्यार्थी ओपन किंवा OBCमध्ये आहेत तेच विद्यार्थी. अदर विद्यार्थ्यांना काही हे नसतेच त्यांना, है ना, ट्युशन फी. आता बाकीचे हे जे कोटा आहे बघा, EWS Kota आहे, मायनॉरिटी कोटा, PWD, हे पण त्या ठिकाणी अवेलेबल आहे. डिटेल तुम्ही याच्यावरती जॉईन करू शकता. त्याच्यानंतर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे या ठिकाणी, व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सध्या प्रिपरेशन करू शकता. ओके. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, कॅप राऊंडचं गायडन्स वगैरे लागत असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. माझा नंबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲडमिनच्या त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.